माझं सानुलं गुणीच आहे, दोष त्याच्या शेजारी बसणाऱ्या कारट्याचा आहे. तोच फितवतो माझ्या बाळाला, तोच भरवतो काही बाही, तोच शिकवतो चुकीचं सारं, नाहीतर भाबडं माझं कोकरू, त्याला काही कळत नाही. कसलं ते बोलणं त्याचं, आईबाबांनी त्याच्या वळणच लावलं नाही. माझ्या बाळाच्या जिभेला असल्या शब्दांची बिलकुल सवय नाही. तुम्ही आधी जागा बदला बरं त्याची, नको त्याची सावली माझ्या पिल्लावर. खोडी करतो तो आणि आळ मात्र माझ्या करडूवर. अहो पण मागच्याच आठवड्यात बदलली होती ना जागा. वारंवार असं करणं बरं नाही. राग नका मानू, पण तुमचं तुमच्या मुलाकडे लक्ष नाही. माझ्या मुलात खोट काढणारी शाळाच आम्ही बदलून टाकली, पण आता नव्या शाळेने पुन्हा मुलाच्या नावानं नोटीस काढली. आम्ही आता शहरच बदलणार आहोत. इथे माझ्या लेकराची कोणाला कदरच नाही. पोर माझं गुणाचं, इथल्या हवेत खरं शिक्षणच उरलेलं नाही. मोठ्या शहरात जाऊ, तिकडे मॉल मल्टिप्लेक्सच्या शेजारीच इंटरनॅशनल स्कूल आहे, तिथे फाड फाड इंग्रजी बोलेल माझं कोकरू. बाई ग, माझं बाळ खरोखर अस्सल गोड आहे. सत्याचा हा अपलाप आपल्या बाळाचं मोठं नुकसान करतो. वेळीच वळण लागलं नाही तर पश्चाताप फक्त शेवटी उरतो. चुकांवर पांघरूण घालून आपण मोठी चूक करतो. आपल्या लेकराचे आपणच तर शत्रू ठरतो. वेळीच समजून देऊन घोट घोट शहाणपण पाजायला हवं. आपल्या लेकराला चांगलं वळण आपणच लक्ष देऊन लावायला हवं.